आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न. रोटरी क्लब ऑफ पैठण यांच्या वतीने अठरा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराचे आयोजन Saint Paul English School, M I D C, Paithan येथे करण्यात आले होते. या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथील सहशिक्षक समशेर मोहम्मद पठाण, भगवान बाबा विद्यालय केकत जळगाव कल्याण सोनवणे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धनगाव किरण गाडेकर, कौशल्या विद्यामंदिर पाटेगाव बालाजी नलभे, कन्या प्रशाला शिवाजी कुसारे, आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूल रामदास रामावत, जिल्हा उच्च प्राथमिक शाळा इसारवाडी मीरा पाटील, अब्दुल कादर उर्दू हायस्कूल जकी अन्सारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आश्रम शाळा पिंपळवाडी बाळू झारगड अशा एकूण अठरा शिक्षकांची निवड यावेळी करण्यात आली. समशेर मोहम्मद पठाण यांना हा आदर्श शिक्षक पुरस्कार रोटरी क्लबचे डॉक्टर व्हे व्हेलेरियर फर्नांडिस, पैठण पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी श्रीराम केदार व पैठण एम I D C सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी रोटरी क्लब पैठणचे अध्यक्ष गोपाळ जगताप, उपाध्यक्ष बलराम लोळगे, सचिव पवन लोहिया, सदस्य दैनिक सकाळचे पत्रकार गजानन आवारे, डॉक्टर झारगड, सखू झारगड यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल समशेर मोहम्मद पठाण यांचे अभिनंदन पैठण पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी श्रीराम केदार, शिक्षण विस्तार अधिकारी मुस्ताक शेख, कार्यालय अधीक्षक दादा आखेगावकर, सतीश दादा आखेगावकर, प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे, उर्दू विभाग प्रमुख फैयाज शेख, एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे, दिलीप तागडे, राजेश पाखरे, उस्मान बागवान, माजी मुख्याध्यापक रमेश गवांदे सह महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे नेते जिल्हा परिषद स्वीकृत सदस्य बळीराम भुमरे, तालुका अध्यक्ष योगेश्वर सिसोदे, कार्याध्यक्ष नारायण बहिर, कोषाध्यक्ष राजेश खिल्लारे, सहकार्याध्यक्ष जयसिंग खेडकर, प्रसिद्धी प्रमुख अरुण राठोड, जिल्हा नेते शमीम पठाण, किशोर झोटे, तालुका नेते रामदास रामनाथ मोहिते, शहर अध्यक्ष अहमद शेख, उपाध्यक्ष बाबासाहेब बडे, तालुका संघटक राहुल तांदळे, सहदेव सुखदेव, विष्णू भिंगारे, अर्जुन कराड, पांडुरंग जगदाळे यांच्यासह सर्वच स्तरातून या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी कौतुक होत आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.